महाराष्ट्राच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक जीवनात पंढरपूरच्या वारीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. परंतु काही अपप्रवृत्ती वारीच्या पवित्र परंपरेत घुसखोरी करून संत साहित्य, अभंग, धर्मग्रंथ आणि वारकरी श्रद्धास्थानांविषयी अपप्रचार करताना वारंवार दिसतात. अनेक वेळा तीर्थक्षेत्राजवळील प्रस्तावित कत्तलखाने, इंद्रायणी, चंद्रभागा या पवित्र नद्यांचे प्रदूषण, वारीच्या काळातील मद्य, मांस यांची विक्री अशा विविध माध्यमांतून वारकऱ्यांच्या श्रद्धेवर आघात होताना दिसतो. हे सर्व गंभीर असून या सर्व घडामोडींविरोधात शासनाने तात्काळ हस्तक्षेप करून कठोर कारवाई करावी अशी मागणी समस्त Warkari Sampraday, संस्थान, संघटना आणि हिंदू जनजागृती समितीच्या वतीने करण्यात आली. या संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय आता घेण्यात आला आहे, त्याबाबतच सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठरे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. आळंदीजवळील मोशी डुडुळगाव सीमेजवळ आणि इंद्रायणी नदीच्या ताटावरील सुमारे चार एकर जागेवर प्रस्तावित कत्तलखाना आहे, म्हणजे वारकऱ्यांच्या श्रद्धेवर थेट आघात करणारा आहे. याबाबत केवळ तोंड आदेश नको, तर या कत्तलखान्याचा प्रस्ताव रद्द करण्याचा लेखी आदेश शासनाने तात्काळ काढावा. त्याचप्रमाणे बावीस जून पासून वारीच्या वाटेवरील गावांमध्ये मद्य आणि मांस विक्रीवर बंदी घालण्यात यावी. भाजपाने केलेल्या या मागण्या मुख्यमंत्र्यांनी तात्काळ मान्य केल्या असून त्यानुसार आता प्रशासनाला आदेश देखील देण्यात आले आहेत. पालखी सोहळा ज्या ज्या मार्गाने जातील त्या गावांमध्ये तो संपूर्ण दिवस मद्य आणि मांस विक्री बंद ठेवण्यात यावी. त्याचप्रमाणे यात्रा कालावधीत पंढरपूर परिसरात मद्य मांस विक्री बंद ठेवण्यात यावी आणि व्ही I P वाहनांना देखील बंदी घालण्यात यावी अशा मागण्या भाजपा आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख आचार्य तुषार देसले यांनी पत्राद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती. त्यानुसार मुख्यमंत्री फडणवीस यांनी विभागीय आयुक्त पुणे यांना कार्यवाही करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार आता प्रशासनाने बावीस जून पासून अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर माऊलींची पालखी दोन दिवस पुण्यात मुक्कामी होती. अखेर बावीस जून रोजी सकाळी दोन्ही पालख्या पुढील मुक्कामासाठी रवाना झाल्या आहेत. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी दिवे घाटातून सासवड मार्गी रवाना झाली आहे. यंदा दिवे घाटातील टेकडीवर जाण्यास बंदी घालण्यात आली आहे. हवामान विभागाकडून दिवे घाटात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे सुरक्षिततेच्या कारणास्तव टेकडीवर जाण्यास बंदी घालण्यात आली आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी वारीतील सर्वात मोठ्या टप्प्यासाठी रवाना झाली आहे. यंदा ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचा मुक्काम सासवडला असणार आहे. त्यानुसार पुणे ते सासवड असा बत्तीस किलोमीटरचा मार्ग वारकरी पार करणार आहेत. हा प्रवास काहीसा कठीण असला तरी वारकरी माऊलींचे नाव घेत एक एक पाऊल पुढे टाकत जात राहणार आहेत. पालखी मार्गावरील दारू आणि मांस विक्रीवरील तात्पुरती बंदी घालण्याचा निर्णय संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याच्या पावित्र्य राखण्यासाठी आणि लाखो वारकऱ्यांना शांततापूर्ण अनुभव प्रदान करण्यासाठी घेण्यात आला आहे. आता याच पार्श्वभूमीवर आषाढी वारी संदर्भातील तुमचे काही अनुभव असतील तर आम्हाला नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.